भरपूर वेळ थांबलो, बस झाला. बोला, लिफ्ट बोला.
चल चल, घुस घुस.
घ्यायला सांग, उचलायला सांग, उचलायला सांग. कोण लिफ्ट मागव रे.
ए, ती लिफ्ट चालू करे.
ए, ए, लिफ्ट चालू करा सांग.
कुलकर्णीला बोलाव.
लिफ्ट चालू कर रे.
जा, त्याला घेऊन ये, जा. तो सिक्युरिटी वाला, त्याला घेऊन ऍक्सेस द्यायचा आहे त्याला.
ए, लिफ्ट उघड रे. ए. साहेब, त्यांना लिफ्ट चालू करा सांगा. वातावरण तापेला इकडे आता.
हे इतके फुल वरती घेतलं, खाली घे ना राव. पुढे आता खाली घे ना, खाली घे ना, पुढे तर खाली घे ना.
ए, कोणाला वाचतो?
हॅलो.
त्यांचं ऑफिस आहे.
मी फ्रेम दिली फक्त घ्यायला. बॅकपॅक इलेव्हन बॅकपॅक इलेव्हन.
नाही नाही.
अरे अक्षय, त्या सिक्युरिटी वाल्याला आण ना इकडे एक मिनिट. अरे, तुम्ही बाहेर नाही पडणार काय रे?
नाही नाही बटन
कुठे आहे त्याला बोलव ना यार. अक्षय
तीन नंबरला.
त्याला घेऊन येतात सिक्युरिटी, त्याला घेऊन ये सिक्युरिटी इन्चार्जला. ढकलू नको.
झूम करू शकता ना रे डोक्यात.
काय आलं?
त्यांना घेतोय, पोलीसवाले नाही येऊ देत.
अरे त्या सिक्युरिटी वाला पाठवलं म्हणा ना.
त्यांनाच घेतोय पण नाही आणू देत त्याला पोलीसवाले. पोलीसवाले मला अडवतात, मला म्हणतात तू चल. सिक्युरिटी वाले घेतोय, पोलीस मला अडवतात. काय प्रकार आहे? कुठे काय? हे बघ, इकडे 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 साहेब, इकडे इकडे इकडे. काय माहिती येणार.
जर का माझ आहे ना तर माझा आम्ही उतरवणार.
इसमे त्याला घेतो त्याला.
तिकडे तर दिसलं होतं.
लिफ्ट चालू कर.
चल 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 चल. महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो! विजय असो!
चल, चल, चल.
दे ना कुठली लिफ्ट आहे सांग ती.
कोणती आहे? हा, मग चल, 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 चल.
पाय बघा.
आरामात आरामात आरामात.
हे जागा दे ना जागा.
ए, चला रे, चला. एक मिनिट, ते दुसरी लिफ्ट आहे, दुसरी लिफ्ट आहे.
नाही, साहेब, दोन मिनिटं थांबा. ते मेडिकल माझ्यावरती आहे. आम्हाला जाऊन येऊ. त्यांनी आम्हाला भेटायला बोला. नाही, नाही, साहेब, दोन मिनिटं थांबा. तीन तास बसले इकडे आरामात. अरे, आमचे सरचिटणीस वगैरे सगळे येऊन बसले. तीन तास तुम्हाला कॉपरेट करतोय.
पण एकंदर म्हटलं गेलं तर शांतपणे सगळं सुरू होतं, हे होण्याची गरज होती.
शांतपणे करतोय, पोलीस पण इकडे हजर आहे, पोलीस पण आलेले आहेत, पण पोलिसांना दाद देत नाहीये. तुम्ही बघितलं असेल महोदय उदय सामंत यांनी पण अ, त्यांनी पण त्या लोकांनी जे दिलेली स्टेटमेंट की हे झालं पाहिजे, पण तरी पण अद्याप काहीच करत नाहीये. मग आम्हाला मनसे पद्धतीने करावंच लागणार शेवटी. तुम्ही बघितलं आहे, तुमच्या समोरच चाललेलं आहे सगळं. संयम किती राखायचा?
तुम्ही अडलंय कुठे म्हणजे अडलंय कुठे या गोष्टी?
पत्र झालंय, पत्र झालंय करून त्यांनी जवळजवळ दोन तासापासून आज हे लावलंय की दोन दोन तास झाले, अजून अजूनही दिलेलं नाहीये त्यांनी.
आता बघूया एकंदर आपण बघू शकतो पोलीस पण आहे, पोलीस पण शांत दिसत आहेत.
तीन तास झाले बसलोय बसलोय की नाही ते आम्ही?
एवढा कोणता बनवतात दोन दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं.
हे शांतपणे बसले होते. आता खऱ्या अर्थानं पोलिसांनी
सर काय सांगाल? सर काय सांगाल? Santosh sir, Santosh sir, Santosh sir, Santosh sir काय सांगाल? आता भूमिका काय घेतली मनसेने?
नाही, आता तुम्ही बघताय तर आम्ही चाललोय, पोलीस आता मध्ये आलेले आहेत.
तू लिफ्ट चालू कर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
चालू कर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा.
सचिन भाऊ,
गाड्या गाड्या बोलवून घे सगळ्या.
सचिन भाऊ काय सांगाल? सर काय सांगाल? दोन तास तुम्ही वाट पाहताय, अजून काय
व्हायला भाग पडलेलं आहे. कोणीच याबद्दल काहीच हे घेत नाहीये, ठोस भूमिका घेत नाहीये. आम्हाला दोन मिनिटं दोन मिनिटं करून जवळजवळ दोन तास झालेले आहेत या गोष्टीला, त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे.
हा जो प्रकार यांचा चाललाय, यांना साधी मागणी करतोय की मराठी भाषेचा पर्याय तुम्हाला उपलब्ध करायचा आहे.
ऍक्सेस पूर्ण बंद करण्यात आलेला आहे. हा एक त्या लोकांनी घाबरून आता ऍक्सेस बंद केलेला आहे आणि पूर्ण पोलिसांच्या संरक्षणामध्ये त्यांनी ऍक्सेस बंद केलेला आहे आणि आता पोलीस पुढे सरसावलेले आहेत. मगाचपासून त्यांनी बघितलेलं आहे, त्यावेळेला त्या लोकांच्या समोरच हा प्रकार सगळा झालेला. उदय सामंतजींचा पण त्यावेळेला फोन फोन आलेला, त्यामध्ये पण त्यांनी कबूल केलेलं.
आम्ही चालूच देणार नाही. पोलिसांना त्यांची कारवाई करू द्या.
अनिकेत येतोयस ना?
कोणी देत नाही, पोलीस संरक्षणामध्ये आहेत ना, जाऊन दे ना पोलीस, मग आम्ही बघतो ना आता काय करत. प्रत्येक वेळेला काय होतंय की पोलीसच त्यांना वाचवत आहेत, हेच चाललेलं आहे ना, त्यामुळेच चाललेलं आहे.
नाही कळत ना?
माज कुठनं येतो त्यांना? या कारणामुळे माज येतो त्यांना, नाही तर माज कसा येईल?
काय गरज आहे?
सर तुमचं पुढचं पाऊल काय असेल? पुढचं पाऊल काय असेल? तुम्ही आज भेटेल सर, आज आप मिलने आए थे, आपको मुलाकात हुई, क्या कहेंगे?
करता करता खाली यायचं नाही तर मी वर येतो. किती वेळ लागणार?
सचिन भाऊ हिंदीमध्ये.
किती वेळ लागणार?
साहेब, आम्हाला दादागिरी करणार बाबा, आम्हालाच करणार का दादागिरी?
दोन मिनिटं दोन मिनिटं
मग आता त्यांना घ्या ना, त्यांना बोलवा ना त्यांना.
मी दोन दोन मिनिटाच्या आत नाही आला तर माझी जबाबदारी नाही.
तीन तास झाले साहेब.
ते फुटले तर सगळे. मी खालती उभा आहे, दोन मिनिटात खाली यायचं.
हा? आले आले वाटते, आले
चला
भाई थांबा, दोन मिनिट येता ना, दोन मिनिटात मी थांबलोय,
अरे इकडे कुठे?
आले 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 तिकडे
दोन मिनिटं थांबा.
चला चला.
आले तिकडे.
आले ना, आलाय काय?
कोण बोलतंय?
लॉबीमध्ये थांबूया केतन, लॉबीमध्ये बाहेर.
खाली उतरण्याचं त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याशी
लाईटी बंद केल्या लोकांनी.
लाईट पण बंद केल्या.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा!
दादा एक
भाई भाई थांब ना, कोण नाही जायचं, थांब ना. भाई भाई बोलवलंय, भाई बोलवलंय, भाई बोलवलंय, भाई बोलवलंय. मीडिया थांबा जरा.
आतमध्ये ए, थांबा जरा.
थांबा मीडिया जरा. हे साहेबांना येऊन दे, साहेबांना येऊन दे, थांब, साहेबांना येऊन दे. हे भाई साहेबांना येऊन दे, थांब थांब जरा. मीडिया काय आतमध्ये? कुठे आहे पत्र?
ए, ए, बोला हात जवळ.
पावणे तीन तास लागतात काय? अरे तुम्ही असे आहे ना, काय कुठे यार?
अरे कुठे?
ऐका ना, हळू घ्या, हळू घ्या. अरे बाहेर खुर्च्या बाहेर लावूया, बाहेर.
आम्ही बाहेर येतो, बाहेर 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 व्हा, बाहेर व्हा, सगळ्यांनी बाहेर व्हा.
थांबा थांबा.
मागे हो, मागे. अरे मागे ये ना हे.
माऊली. मला जाऊ दे. अरे थांब रे.
पण मी जे सांगितलेलं केलेलं आहे, तुम्ही एवढं फक्त लक्षात घ्या.
ए, तुम्ही शांत शांत बसा रे आता, बस करा ना यार.
दादा दादा दादा
अहो, कशाला गडबड करताय पण तुम्ही लोक?
एक मिनिट, आवाज नका करू. आवाज नका करू.
फ्रेम जरा मागे घ्या, म्हणजे व्यवस्थित येईल सगळं. मागे घ्या, मागे घ्यायला लावा.
साहेबांना बोलू द्या. थोडं मागे व्हा. गडबड नका करू. झालंय, थोडं मागे व्हा. डॉक्टर साहेब, आज आपण भेटायला आला होतात, काय झालं नेमकं, काय सांगाल?
भेटायला नव्हतो आलो, धमकी द्यायला आलो होतो. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा लागावी यासाठी जर का आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर याच्यासारखी शोकांतिकेची गोष्ट दुसरी कुठली गोष्ट नाहीये. महाराष्ट्रामध्ये आम्हाला मराठी भाषासाठी भांडावं लागतं आणि इथे आल्याच्या नंतर हे यांचे वरचे अधिकारी काय करतात तर मराठी माणसाला पुढे करतात. मी दोन मराठी माणसांनी भांडत बसायचं आणि हे गुप्ता का कोण आहेत हे यांना वरनं ऑर्डर सोडणार. आम्ही आज इकडे आलो होतो, आम्ही यांना क्लिअर सांगितलं की जोपर्यंत तुमच्याकडनं आम्हाला लेखी मिळत नाही की हॉटस्टारवर ज्या मॅचेस होतात त्याच्यावर मराठीमध्ये देखील समालोचन आम्ही करू, हे आम्ही लेखी घेऊनच जाणार. आणि हे आता हॉटस्टारकडे आम्हाला राजसाहेबांच्या नावाने हे दिलेलं पत्र आहे, याच्यामध्ये आता त्यांना आम्ही वेळ देतोय त्याची कॉमेंट्री, त्यांचा सेटअप करायला. पण आता लवकर आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी सुरू होते तेव्हा त्याच्यापासनं हॉटस्टारवर मराठी भाषेमध्ये देखील समालोचन होणार हे त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेलं आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगतो, महाराष्ट्रामध्ये माज हा फक्त मराठी माणसांनीच करायचा, इतर लोकांनी आमच्यावर दादागिरी करायची नाही.
सर, तुम्हाला पत्र देण्यात आलं, त्या पत्रात नेमकं काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून?
याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हॉटस्टारवर मराठीमध्ये समालोचन ते लोक सुरू करतायत लवकरच आणि ते सुरू होईल, त्यांच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि मी महाराष्ट्रातल्या नव्हे जगातले सर्व मराठी प्रेक्षकांना विनंती करतो की आपण देखील, आम्ही भांडतोय मराठी भाषा दिसावी आपल्याला ऐकू यावी मॅच बघताना, पण आपण देखील जेव्हा मॅच बघतो आपण मराठी भाषा भाषेचाच वापर करावा.
किती दिवसांची वेळ दिली आहे त्यांनी?
नाही, ते लगेचच सुरू करतील. त्यांना जे काय एक आठवडा दहा दिवस लागतील तयारीला, ते बाकी टेक्निकल ते ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील.
सेटअप और टेक्निकल तुम्ही बोला. धोत्रे, तुम्ही बोला. एक मिनिट, ते धोत्रे धोत्रे बोलतात, धोत्रे.
जवळपास तीन तास तुम्ही इथे थांबलेला होता.
तीन तास तुम्ही व्यवस्थापनाशी चर्चा करण्यात आलेली आहे.
मी ठरवलं होतं की जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडेच थांबणार, आम्ही ऑफिसच्या बाहेर जाणार नाही. आमचा ठिय्या आंदोलन होतं.
लेखी आश्वासन न पाळलं गेल्यास पुढील पाऊल काय असेल?
मला असं वाटतं की हॉटस्टारच्या काचा खूप महाग आहेत, हे हे त्यांना पाळावंच लागेल. आपण सांगावं.
आपलं नाव पहिल्यांदा सांगा.
हा, मी राकेश धोत्रे. गेले तीन तास पहिलं म्हणजे ह्यांच्याशी संदर्भ साधून आहे आणि मनापासून आभार की त्यांनी तो संदर्भ केला आमच्याशी. असं कधीच झालं नाही आहे आणि असं कधीच होणार नाही की म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता, ज्या ठिकाणी तुम्ही धंदा करता, तिकडे तुम्ही कुठल्याही कुठल्याही भाषेला डावजू शकत नाही आणि शकणारही नाही. त्या अनुषंगानेच मी सांगतोय तुम्हाला की आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी मराठी लँग्वेज आमच्या प्लॅनमध्ये अगोदर ही होती, पण ती हो हो राईट.
फक्त चॅम्पियन्स नाही, आतापासून.
पण म्हणजे थँकफुली आज आम्ही ते यांच्याबरोबर चर्चा करून त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही ते करणार आहोत म्हणून.
अहो मला एक सांगा, मराठी सोडून हरियाणवी, भोजपुरी, तमिळ, तेलुगू, कन्नडा, हिंदी, इंग्लिश, मराठी सोडून सगळ्या भाषांमध्ये समालोचन होतं.
ह्याच्यामध्ये तुमचा सगळ्यांचा आम्हाला बोला.
महाराष्ट्रामध्ये मराठी नको.
पण अमयजी, एक प्रश्न असा उपस्थित होतो, जे सारखा नाव ते गुप्ता, ते का नाही भेटायला आले? हा महत्वाचा प्रश्न आहे.
आमचा तोच तर प्रश्न आहे. हे नेहमी असंच करतात. कुठलंही आंदोलन असेल तर एक तर मराठी माणसाला पुढे करायचं. आज इथे जर का मराठी नसते तर काय झालं असतं? मराठी अधिकारी जर का आला नसता तर आम्ही चर्चा केली असती का? शंभर टक्के चर्चा केली नसती. आज इकडे चित्र वेगळं असतं. पण मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना देखील सांगावं की याच्यापुढे मराठी भाषेचा गळचेपी आम्ही सहन करणार नाही. आज तुम्ही आम्हाला हे जे पत्र दिलं आणि मराठी मराठीमध्ये आपण समालोचन सुरू करणार आहात त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि आपल्या व्यवस्थापकांना हे आमच्याकडनं निवेदन आहे, याच्यापुढे कृपा करून मराठी भाषेचा मान सन्मान आपल्या चॅनलकडनं राखला जाईल ही आशा बाळगतो.
म्हणजे एक शेवटचा प्रश्न की महाराष्ट्रामध्ये कुठेतरी अशा कंपन्यांकडूनच मराठी माणसावरती अन्याय होतोय का?
जिथे जिथे म्हणून अशा आमच्या मराठी भाषेवर किंवा मराठी माणसावर अन्याय होतो तिथे तिथे मनसे आक्रमक आक्रमकपणे आणि ठामपणे उभी राहते. याच्या पुढे देखील मराठी भाषेचा, मराठी माणसाचा, मराठीचा अपमान झाला तिथे तिथे मनसे खंबीरपणे उभे राहील.
पण एवढे दिवस झाले, जसं त्यांनी प्रश्न उपस्थित केला की अजूनपर्यंत मराठी भाषा का लागली गेली नाही, जिकडे भोजपुरी आहे, तेलुगू आहे, कारण काय होती ते?
तो तोच प्रश्न मी यांना विचारला आलो होतो.
हा, काय कारण काय होती? एवढा वेळ का लागला की मराठी भाषा काय सबस्क्रिप्शनचा प्रॉब्लेम आहे, त्याचं त्याचा टीआरपीचा प्रॉब्लेम आहे का?
हाच प्रश्न तुमच्या समोर विचारला त्यांना, त्याच्यावर त्यांनी हेच उत्तर दिलं आणि अमेयजींनी त्यावर त्यावर उपाय पण सांगितला. त्यांचं म्हणणं आहे की मराठीचं सबस्क्रिप्शन होत नाही म्हणून, पण ते कसं व्हावं आणि काय करावं आणि महाराष्ट्रामध्ये जरी होत तरी तुम्हाला मराठी भाषा ही लागू करावीच लागणार कॉमेंट्री, हे अमेयजींनी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
नाही, मग काय मग काय भोजपुरीचं होतं, अरे हरियाणवीचं होतं.
आणि याच्या पुढे त्यांना कंटिन्यू करायचं आहे, कुठलीही सबब देता येणार नाही. स्टुडिओ वगैरे जो सेट आहे तो पूर्णपणे कायमस्वरूपी त्यांना ठेवावा लागणार आहे. जोपर्यंत चॅनल चालणार आहे तोपर्यंत. अगर नाहीच हे करणार असतील तर मग आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने काम करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अहो, झालं ना आता.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.